एकदा कोक नावाचा शिकारी शिकार करायला निघाला आणि तो शिकार करायला जंगलात जात असताना मध्ये त्याला त्याच्या रस्त्यावर दुरून त्याच्या रस्त्यामधून आडवे जाताना त्याला एक भंते दिसले, ज्यांनी केसांचं मुंडन केलेलं आहे आणि जाडे भरडे कसे तरी काशाय वस्त्र धारण केलेले आहेत. आणि त्या भिक्खूंना पाहून त्या शिकाऱ्याला, कोक नावाच्या शिकाऱ्याला असं वाटलं की अरे हा आपल्याला काहीतरी अपशकून आहे, हा बिना केसाचा असणारा हा जो मुंडन केलेला व्यक्ती आपल्या समोरून गेला, निश्चितच आज आपल्याला शिकार मिळणार नाही असं त्याला वाटते. म्हणजे हे शकून अपशकून आजही भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लोकांमध्ये पाहायला आपल्याला मिळतात, नाही का? काही विशिष्ट प्राणी जर गेले तर अपशकून असणे, तर असे शकून अपशकून आजही लोक काही लोक मानतात. तेच लोक मानतात की जे मिथ्यादृष्टीचे असतात. असाच हा मिथ्यादृष्टीचा एक कोक नावाचा शिकारी जेव्हा शिकारीला चालला आणि त्याला जेव्हा भंते त्याच्या रस्त्यामधून बाजूला आडवे गेले तर तो त्याच्या मनोमन असा विचार करतो की आज आपल्याला निश्चितच शिकार मिळणार नाही, हा अपशकून आहे, भंते आपला आडवा गेला म्हणजे अपशकून आहे असं त्याला मनोमन वाटते आणि तो शिकारीला जातो. आणि होते सुद्धा तसंच की त्याला त्या दिवशी शिकारच मिळत नाही. आणि मग <clears throat> तो वापस येतो. जेव्हा तो वापस येतो तर तेव्हा भंते गावामधून त्यांच्या जंगलातल्या विहाराकडे निघालेले असतात. तिथे सुद्धा त्याची तो भंतेंना पाहतो. जसा काही तो भंतेंना पाहतो, दुरूनच येत आहेत भंते, तर क्रोधाने लालबुंद होतो आणि म्हणतो की याच्यामुळेच मला आज शिकार मिळाली नाही, हाच तो आहे अपशकुने, असं तो म्हणून त्या भंतेंवर क्रोधित होतो. आणि काय होते की त्याच्यासोबत, त्या शिकाऱ्यासोबत शिकारी कुत्रे असतात दोन चार, तो त्या शिकारी कुत्र्यांना त्या भंतेंवर शिवाडतो ते मुळातच शिकाऱ्याचे कुत्रे आहेत आणि ते शिकारी कुत्रे आहेत आणि म्हणून ते शिकारी कुत्रे त्या भंतेंवर अटॅक करतात, धावून जातात. भंते पाहतात, अरे हे शिकारी कुत्रे आहेत आणि हे माझ्या अंगावर अटॅक करायला आलेले आहेत. तेव्हा भंते आपल्या स्वतःला वाचवण्यासाठी जसे कुत्रे जवळ आले तसं भंतेंनी एका झाडाला जवळ केलं आणि भराभर झाडावर चढले. एका फांदीला दोन्ही हात त्यांनी असे पकडले. आता काय झालं की जसे कुत्रे त्या झाडाखाली आले आणि भुंकायला लागले, थोड्या वेळात तो शिकारीसुद्धा त्या झाडाखाली आला आणि ते भंते झाडावर चढलेले आहेत, कुत्र्यावर चढ त्यांना चढता येणं अशक्य होतं. मग हा जो शिकारी आहे त्याच्या शिकारी त्या बाणाच्या सहाय्याने भंतेंच्या पायाला टोचत होता, टोचे मारत होता. मग भंते काय झालं की ते त्यांचे दोन्ही हात त्या फांदीला त्यांनी पकडलेले होते आणि आपल्याला तर माहीतच आहे चिवर असं फार मोठं कपडा आहे आणि मग दोन्हीही ह्या हाताने फांद्या पकडलेल्या असल्यामुळे त्यांच्या अंगावरचं चिवर जे आहे, उत्तरासंग ज्याला म्हणतो आपण, म्हणजे भंतेंचे अंगावर जे कपडे असतात ते आत जे गुंडाळलेली असते ते लुंगी आणि जे खांद्यावर संपूर्ण शरीरावर पसरवायचं असते त्याला उत्तरासंग असं म्हणतात. तर ते उत्तरासंग भंतेंचं खां अंगावरून घसरलं आणि ते त्या शिकाऱ्याच्या अंगावर पडलं. त्या कुत्र्यांना असं वाटलं की हा शिकारी खाली पडला आणि मग त्या शि त्या कुत्र्यांनी त्या शिकाऱ्यालाच त्याच्या अंगावर चिवर पडल्यामुळे त्या शिकाऱ्यालाच तोडलं, त्याच्या शरीराचे लचके तोडले. एवढे लचके तोडले की तो आता त्याच्या अंगावरचं चिवर निघालं तरी तो ओळखायला तयार नव्हता की आता कोण व्यक्ती आहे म्हणून. त्याच्या अंगाचे लचके तोडले आणि तो शिकारी तिथे गतप्राण झाला, मरण पावला. वरून भंतेंनी पाहिलं, अरे हा शिकारी मरण पावलेला आहे. त्या कुत्र्यांना समजलं की अरे ह्या भंते वर आहे, जो ज्याला आपल्यावर आपल्या मालकाने शिवाडलं तो व्यक्ती वर आहे, आपण तर आपल्या मालकालाच तोडलेला आहे.
ते कुत्रे थोड्या वेळात निघून गेले. शेवटी ते प्राणी आहेत, तिथून निघून गेले. मग ते कुत्रे निघून गेल्यानंतर भंते खाली उतरले. त्यांनी त्या खाली पडलेलं आणि त्यांचं जे चिवर होतं, जे आता कुत्र्यांच्या त्या लचक्यांमुळे अस्ताव्यस्त झालं होतं, ते त्यांनी कसंबसं आपल्या अंगावर टाकलं. आणि त्यांना त्या बघा त्यांना त्या शिकाऱ्याविषयी फार वाईट वाटले, त्याच्या मृत्यूविषयी वाईट वाटले की ही भंतेंची शिकवण म्हणजे ही बुद्धाची शिकवणच अशी आहे की जरी तो आपल्याला मारण्यासाठी आलेला होता पण तो मेलेला आहे, तर त्याच्याविषयी त्या भंतेंना दयाच वाटली की हे असं व्हायला नको होतं. मग ते भंत त्या भंतेंनी आपलं चिवर अंगावर टाकलं उत्तरासंघ आणि तथागतांकडे गेले. आणि तथागतांकडे गेल्यावर तथागतांना वंदन केलं आणि तथागतांच्या एका बाजूला बसले. जेव्हा तेव्हा तथागत श्रावस्ती येथील जेतवन विहारात विहार करीत होते. तेथे मग हे भंते गेले, तथागतांना वंदन केलं आणि तथागतांना वंदन केल्यानंतर तथागतांना सांगितलं की भगवान, हा जो शिकारी आहे ना, हा शिकारी माझ्यामुळे, माझ्या चिवरामुळे मरण पावला. त्या शिकाऱ्याला माझ्या चिवरामुळे त्या शिकाऱ्याला प्राण गमवावे लागले. त्याच्या मृत्यूस मी तर कारणीभूत नाही ना. तो जो मरण पावला आहे तर त्याचा दोष मला तर लागला लागणार नाही ना. त्याच्या मृत्यूचा दोष, एक एका माणसाचा जीव गेला तर त्याचा दोष मला तर लागणार नाही ना, असं त्या भंतेंनी तथागतांना विचारलं. तर तथागतांनी काय उत्तर दिलं? तथागत म्हणतात, अरे नाही माझ्या मुला, नाही, तू त्याच्या मृत्यूस कारणीभूत नाही आणि त्यामुळे तुझे शीलसुद्धा डागाळलेले नाही. खरे म्हणजे त्या शिकाऱ्यानेच केलेली ती महान चूक आहे. त्या शिकाऱ्याने केलेली ती महान चूक आहे. कशी चूक आहे? जो निर्दोष निर्दोषास दोष लावतो. पहा, आजच्या धम्मपदाचा सार आहे. काय आहे? जो निर्दोष व्यक्तीला दोष लावतो ते दोष त्याच्यावरच उलटतात.
जो निष्पाप आहे, निष्कलंक आहे, अशा निष्पाप निष्कलंक निर्दोष व्यक्तीवर जे व्यक्ती पाप लावतात, दोष देतात, तर ते जे पाप आहे, तो जो दोष आहे तो त्याच्यावरच उलटतो. आता हा शिकारी तुला मारण्यासाठी उलटला, म्हणजे मारण्यासाठी त्याने त्या कुत्र्यांना शिवाडलं, कुत्र्यांना सज्ज केलं, पण त्या कुत्र्यांच्या मार्फत तो शिकारीच मरण पावला. म्हणजे काय की जो निर्दोष व्यक्तीला दोष देण्याचं काम करतो तर त्याची शिक्षा त्या निर्दोषाला दोष देणाऱ्या व्यक्तीलाच होते. असा उपदेश तथागताने केला. तो उपदेश म्हणजे धम्मपदाची एकशे पंचवीसवी गाथा आहे. आणि तेव्हा त्या धम्मपदाच्या गाथे तथागत म्हणतात, एकशे पंचवीसवी गाथा आहे आणि त्या गाथेचा सारच असा आहे की जो दुसऱ्याला दुसऱ्यासाठी खड्डा खोदतो तो स्वतःच त्या खड्ड्यामध्ये पडतो. दुसऱ्यासाठी खड्डा खोदणारा स्वतःच त्या खड्ड्यामध्ये प पडतो. अशा असा अशी शिकवण देणारी हे धम्मपदाची एकशे पंचवीसवी गाथा आहे, जे पालीमधले शब्द असे आहेत. यो अपदुष्ठस नरस दुसती सुदरस पुसस अनगनस तमेव बालं पच्चेति पापं सुखमूरजो पटिवातं वखीतु. या धम्मपदाच्या एकशे पंचवीसाव्या गाथेचा हा अर्थ असा आहे की ज्याप्रमाणे हवेच्या विरुद्ध दिशेने फेकलेले सूक्ष्म धुलीकण ते फेकणाऱ्याच्याच अंगावर वापस ये परत येतात. पहा किती सुंदर उपमेयाद्वारे तथागत शिकवतात की ज्याप्रमाणे अशी हवा सुरू आहे आणि हवेच्या विरुद्ध दिशेने फेकलेले धुळीचे कण असतील तर ते ज्याच्या अंगावर फेकल्या जातात त्याच्या अंगावर जात नाहीत, तर ते जो फेकतो त्याच्या अंगावर उलट वापस येतात. आणि म्हणून धुळीचे कण दुसऱ्यावर फेकू नये, जे स्वतःच्याच अंगावर उलटतात.